तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील ग्राम आसलगाव येथील रहिवासी अनंता इंगळे यांनी पोलीस स्टेशन तामगाव समोर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. तामगाव पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा क्रमांक नंबर दोनशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस या प्रकरणात तपास अधिकाऱ्यांनी पूर्ण तपास न करता आरोपीकडून त्यांचे वाहन जप्त न केल्याने अनंता इंगळे यांना फायनान्स कंपनीकडून नोटीस येऊ लागल्या आहेत. पोलीस प्रशासनाची निष्क्रियता आणि फायनान्स कंपनीच्या मानसिक त्रासामुळे इंगळे यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती प्राप्त झाली आहे आणि जोपर्यंत तामगाव पोलीस त्यांची गाडी आणून देणार नाही तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केली. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, संग्रामपूर.
मी अनंता मारुती इंगळे, राहणार आसलगाव. माझ्याकडे आयशर गाडी एम एच एकवीस बी एच डबल झिरो पन्नास या नंबरची गाडी आहे. तर त्या गाडीवर अ, दहा लाख रुपये श्रीराम फायनान्सचे मी लोन घेतले. एक महिना मी गाडी चालवली. नंतर ते माझी गाडी चालत नसल्यामुळे मी विकण्याचा निर्णय घेतला. विकण्या तर जळगाव जामोद येथे मला जावेद बॉक्सर, जुनेद डायमंड ट्रान्सपोर्टवाले हे मला, मी यांना भेटलो की बा मला माझी गाडी विकायची आहे. त्यांनी मला सांगितले की आपल्याकडे ग्राहक आहे. ते म्हणून मी म्हटलं कुठले दादा? तर त्यांनी सांगितलं की दर्यापूर सोहेल सोहेल खान, आसिफ खान आणि अमरावतीचे अं, सोहेब अली, मुजाहिद अली. बरं ठीक आहे. मी म्हटलं ठीक आहे, देऊन देऊ. पण ते म्हणा गॅरंटीचे माणसं आहेत, त्याची गॅरंटी मी घेतो की तुम्हाला कुठल्याही अडचण नाही, ते लोन व्यवस्थित भरेल. म्हटलं गाडीचा हप्ता आहे छत्तीस हजार पाचशे रुपये, त्या गाडीचे व्याजासहित लोन भरणे आहे तेरा लाख रुपये. मी त्यांच्यावर विश्वास ठेवून की त्यांना लोन वापरायला दिलं. त्यांच्या नावाची मी नोटरी करून दिली पहिल्या दोन हजार चोवीस जानेवारी महिन्यामध्ये. दोन हजार चोवीस त्या सोहेल खान, आसिफ खान याच्या याला नोटरी करून दिली. नंतर तो मला म्हणाला की दोन हप्ते मी रेगु व्यवस्थित टाकले. मी माझ्या मावशीचा मुलगा अमरावतीचा आहे शोएब नावाचा, मी याला गाडी देतो की तुम्ही माझी नोटरी रद्द करा आणि त्यांच्या नावे नोटरी करून द्या नवीन. म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये मी त्यांना नोटरी करून दिली. नंतर नोटरी करून दिली, व्यवहार केला, विश्वास नाही. सोहेल खान, आसिफ खान त्यांना मला दोन हप्ते रेग्युलर टाकले, मी त्या विश्वास ठेवला. नंतर सहाव्या महिन्याचा पहिला हप्ता आला चार तारखेला. मी त्यांना कॉल केला की त्यांचा मोबाईल लागत नव्हता. अं, मग मी नंतर सोहेल खान दर्यापूरवाला याला फोन केला की बा तुझा मावशीच्या मावशीच्या मुलाला सांग की बा गाडीचा हप्ता टाक म्हणून. त्याची पाच तारखेला सहाव्या महिन्याची. हा दोन हजार चोवीसचा विषय आहे. नंतर नंतर मग मला त्यांनी हप्ता गिप्ता काही टाकले नाही पहिला हप्ता. मग मी अमरावती येथे गेलो शोएबला शोधायला, शोएब अलीला किंवा ताजनगरमध्ये, तिथून तो तेथे तो मला मिळून आला नाही. मग मी तिथून लगेच दर्यापूर येथे आलो. दर्यापूर येथे आल्यानंतर मी सोहेल खानला भेटलो की सोहेल भाऊ तुझा माझ भाऊ. सोहेल मला असं म्हणतो की मी त्याला ओळखत नाही, कोण माझा मावस भाऊ. मी फक्त तेवढ्यापुरती गाडी विकायला फक्त मी असे नाटक केले, बाकी मी त्याला ओळखत नाही. तुमचा आपला व्यवहार तर रद्द व्हायला आहे, मी त्याला ओळखत नाही. मी लगेच असे त्याचे शब्द ऐकून मी घरी आलो. मी ते चौकशी केली की बा हा इथं अमरावती इथे नाही आहे नाही आहे. मग तिथं माझ्या लक्षात आलं, मी जळगाव पोलीस स्टेशन इथं गेलो. जळगाव पोलीस स्टेशन इथं गेलो, तिथे माझी कंप्लेंट घेतली नाही. म्हणजे एक दीड महिना मी इथं पहिले चक्कर घातला, तिथं माझी कंप्लेंट घेतली नाही. नंतर मी संग्रामपूर पोलीस स्टेशन इथं आलो. पहिले लेखी तक्रार म्हणजे अशी लेखी तक्रार केली, त्यांना लेखी तक्रार माझं हे केलं किंवा तुम्ही तक्रार घेऊ सगळं घेऊ. मग आठव्या महिन्याची पाच तारखेला दोन हजार चोवीस मी येथे माझी तक्रार नोंदवली. त्यांना मी हकीकत अशी सर्व परिपूर्ण सांगितली. शोएब अली मुजाहिद या नावाची मी कंप्लेंट केली आहे. तर त्यांना पोलिसांनी शोध घेतला चौथ्या पाचव्या महिन्यापर्यंत. तर त्यांना तो व्यक्ती अमरावती येथे आलो नाही, तो नागपूर येथे मिळून आला. शाहिद अली अमजद अली त्यांचं ओरिजिनल नाव आहे, अमजद अली हे त्यांचं ओरिजिनल नाव आहे. त्यांनी डुप्लिकेट आधार कार्ड असं बनवलं शोएब अली मुजाहिद या नावानं. हे लोकांची फसवणूक करते. माझी त्यांची गाडी गायब यांच्याकडे आहे. चौथ्या महिन्यात त्यांची चौथ्या पाचव्या महिन्यात त्यांनी एक महिना अंदर आले. सलीम नावाचा एक सलीम, सुहेल, आसिफ, आणखी पूर्ण खूप मोठी यांची गँग आहे. नागपूर येथे म्हणून त्यांना चौथ्या पाचव्या महिन्यात अटक झालेली आहे. एक दीड महिन्यामध्ये सुटले. तर त्यांना सोबती बक्षी नावाचा व्यक्ती मिळाला. बक्षी नावाचा व्यक्ती म्हणे पोलीस स्टेशनला की साहेब जे काही असे आपण पाहून घेऊ, काही टेन्शन नाही. डुप्लिकेट आधार कार्ड शाहिदचा मामा, त्यांचा मुकेश ड्रायव्हर, मुकेश ड्रायव्हर आणि शाहिदचा मामा यांनी स्वतः गाडी याच्या बाहेर गाडी काढून दिली. असं मी स्वतः त्यांच्या साहेबासोबत होतो, म्हणून हा विषय मला परिपूर्ण माहिती आहे. आम्ही रात्री बारा वाजता एक वाजता जिथं आम्ही भेटो, सोनवणे साहेब, मुळे साहेब, त्यावेळेस बक्षी नावाचा व्यक्ती, शाहिदचा मामा हे आम्हाला परस्पर भेटले आणि आम्हाला असे साहेबासोबत बोलत होते. आणि त्यांनी असे काही गाड्या अशा त्यांच्याकडे जमा आहेत की खोटे आधार कार्ड बनवून हे करून सगळं तुम्ही गाड्या गायब केल्या. आता माझ्याकडे श्रीराम फायनान्सचे तेरा लाख रुपये लोन आहे, मी कुठून भरू? माझी परिस्थिती नाही बघायची. मला मला माझा न्याय द्यावा. पोलीस स्टेशनला माझी गाडी जमा करून घ्या, त्यांच्याकडून जमा करून घ्यावी, नाहीतर माझ्या जे नावाचे जे श्रीराम फायनान्सचे तेरा लाख रुपये लोन आहे ते त्यांनी भरणा करून घ्यावा त्यांच्याकडून, हे माझी एक विनंती. रिपोर्ट दिला, अंदर झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यांची जमा बेल झाली सेशन कोर्टामध्ये खामगाव पोलीस स्टेशनला, खामगावला. नंतर मी एस पी साहेबांना भेटलो बुलढाण्याला जाऊन, एस पी ॲडिशनल साहेब लोढा साहेब यांना पण भेटलो, मलकापूर साहेब भेटलो, यांना पण निवेदन दिले, सगळे दिले. यांनी मला सांगितले की तुमची गाडी तुम्हाला भेटून जाईन, म्हणजे गाडी येऊन जाईन, पण गाडी माझी अद्याप अजून त्या पोलीस स्टेशनला जमा झालेली नाही ना माझ्यावरचे त्यांनी लोन भरलेलं आहे, काहीच नाही.
सगळ्या गोष्टी मी उपोषणाचा अर्ज दिलेला होता चोवीस तारखेला, चोवीस अकरा दोन हजार पंचवीसला. मी तीन तारखेपासून उपोषण चालू केलेलं आहे, पण तरीही कोणी पोलीस लोक, अधिकारी लोक माझ्याकडे आले, येतात जातात, येणं जाणं चालू आहे की काय चालू आहे काय नाही. मी त्यांना विचारतो की साहेब, माझी गाडी झाली का जमा? साहेब म्हणतात तपास चालू आहे, तपास चालू आहे. माझे आपले पोलीस अधिकारी तपासामध्ये जायला आहे इथे असं मला सांगतात. बाकी मला कोणताच न्याय द्यायची त्याची मानसिकता नाही आहे. जर माझ्या जीवाचं काही बरवाईट झाल्यास याला पोलीस पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासन हे जबाबदार राहणार आहे. मी माझं अन्न पाणी गिन मी काहीच नाही घेऊन राहिलो. माझं मेडिकल दिवसातून दहा वेळा यांनी करावं, माझे हे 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 करावं, एवढी माझी त्यांना विनंती आहे. मी सत्य बोलतो, काय करतो, यांची सर्व जबाबदारी माझ्या जीवाची पोलीस प्रशासनावर यांच्यावर राहील. बस, आणि मला माझा न्याय मिळवून द्यावा ही माझी विनंती.